नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे संडे आणि संडे स्पेशल मामी बनवत आहेत चिकन. तर आजची रेसिपी तुम्हाला मामीच सांगणार आहेत, चिकन सिक्स्टी फाय आणि चिकनची भाजी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
तर इथे बघा चिकन आणलेलं आहे. चिकन धुवून घेते मी. चांगलं चिकन मीठ टाकून धुवून घ्यायचं स्वच्छ. तर चिकन आपलं धुवून झालेलं आहे. त्यातले आपण सिक्स्टी फायसाठी पीस काढून घेऊ साईडला. जे मऊ पीस दिसतात ते काढून घ्यायचे सिक्स्टी फायसाठी आपल्याला. तर हे बघू शकताय, चिकनचे आता पीस काढून घेते. जेवढे आपल्याला हवेत तेवढे काढून घ्यायचे. तर साधारण इथे हे दीड किलो चिकन आहे. मी त्यातले जे मऊ मऊ पीस आहे ते साईडला काढून घेत आहे. तर चला म्हणले उन्हाळ्या सुट्टीला भाच्या वगैरे आलेले आहेत, चला म्हणले त्यांच्यासाठी मस्त असं चिकनचं बेत चालू आहे घरामध्ये सिक्स्टी फाय बनवायचं. तर मी आमच्या <laughs> पिल्लूला अंडे सांगितले ते फ्रीजमधून दोन आणायला, त्यांनी काढून दिलेले आहेत. तर हे बघू शकताय, आता सिक्स्टी फायसाठी आपल्याला चिकन काढून घेतलेलं आहे. तर आता त्यात आपण अंडे वगैरे लागतात आपल्याला, ते अंडे ते साईडला घेतलेत मी काढून. तर हे बघा, आता मी एक एक साहित्य त्यात टाकून घेते. आता हे चिकनचा सिक्स्टी फायचा मसाला आहे ते घेते. आता त्याला कैचीनं कट करून पाकिट फोडून टाकत आहे मी आतमध्ये आता. तर आमच्या पिल्लूने इडू केला चिमणीने आमच्या, तर व्यवस्थित हलतो कॅमेरा. तर इकडे भाजीसाठी मी चिकन काढून ठेवलेलं आहे. तर हे बघा, आमची तनिष्का पायात पायात मध्ये मध्ये करते. तिकडे भाकरी बनवायचं चालू आहे. पटकन दोन्ही दोन्ही केला का पटकन बी होतं आणि उशीर बी झालता. जेवण्यासाठी सगळेजण लेकरं ती वाट बघत होते, म्हणून पटपट एकीकडे भाकरी करत होते, एकीकडे मी भाज्या वगैरे बनवत होते चिकनची. तर इथं मसाला कापून घेते कट करून मी कैचीने. आमची कैची बी चलत नाही, त्या पटकन हेच होत नव्हतं का, मग तसंच हे केले, पुन्हा हाताने कट केलेलं आहे. हे बघा, चिकन सिक्स्टी फायचा मसाला टाकलेला आहे त्याच्यामध्ये मी. आता त्यात लाल तिखट टाकते चवीनुसार. तर हे बघा, मी मीठ पण टाकते त्याच्या चवीनुसार, आपल्याला जेवढं हवे तेवढं. तर हे बघा, आता दोन अंडे मी फोडून टाकते त्याच्यामध्ये. ह्याला मसाला आपल्याला लावून ठेवायचा आहे मुरण्यासाठी. मसाला छान आतमध्ये मुरला का मग सिक्स्टी फाय खाताना छान टेस्टी बनतो. मसाला नाही जर मुरला का मग ते छान पण लागत नाही, काही नाही. आता चांगलं आपल्याला हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, छान असं मिक्स करून घेते, त्याला साईडला ठेवून देणार आहे. साधारण तुमच्याकडे जेवढा वेळ आहे तेवढा तुम्ही ठेवू शकता, एक तास अर्धा तास. छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. तर हे बघू शकताय आता मिक्स झालेलं आहे, ह्याला साईडला ठेवते. आता इकडं भाजी तयारी करते मी. तर हे बघा चिकनचं आपलं झालेलं आहे लावून. आता भाजीसाठी चिकन काढलेलं आपण त्यात आता गॅसवरती एक पातेलं ठेवलं आहे गरम होण्यासाठी मी. आता ते आपण चिकनमध्ये हळद आणि मीठ टाकणार आहे. हे बघू शकताय आमचे लहान मुलगी असल्यामुळे तनिष्काला कसं सूप ते आवडतं प्यायला, म्हणून त्यांच्यासाठी असं हळद मीठ लावून साईडला काढायचं, म्हणजे मुलं पण आवडीनं खातात. मुलं काय मोठे पण आवडीनं खाऊ शकतात. त्यात मस्त हळद मीठ थोडे आलं लसूणची पेस्ट वगैरे टाकायचं, छान लागतं सूप प्यायला ते. तर इथं मी आलं लसूण कोथिंबीर हे वाटण्यासाठी घेतलेलं आहे. तर हे बघू शकता मी गॅस चालू करून गॅसवरती एक टोप ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. तर मी आता त्यात तेल टाकलेलं आहे. मी आलं लसूण पेस्ट पण वाटून चिकनलाच लावून घेतलेलं आहे. तर हे बघा मी चिकन त्यात टाकते. छान कडकडीत तेल गरम झालेलं आहे आपलं, चिकन त्यात टाकलेलं आहे. मस्त असं आपल्याला चिकन सूप मुलींना बनवायचं आहे. आमच्या पिलूला खूप आवडतं प्यायला ते सूप. ते लहान लहान लेकरं असले की घरामध्ये सूप वगैरे काढून दिला तर आवडीनं खातात, भात सूप. तर हे बघू शकता आपण चिकन आता त्यात टाकलेलं आहे, त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. हे बघू शकता छान असं मिक्स करून घेते त्याला, सगळं एकजीव करून घ्यायचं आपल्याला ते. आता आपण त्याच्यावरती एक झाकण ठेवून मग त्याच्यावरती आपण पाणी पण ठेवायचं गरम होण्यासाठी. तर हे बघू शकताय आता छान असं आपलं मिक्स झालेलं आहे आणि एकदम चवीला सूप भारी होतं. मुलं जर असेल तर तुमच्या घरामध्ये तुम्ही लहान मुलं असेल तर तुम्ही आवर्जून करून द्या. तर हे बघा मी ताटावरती त्याच्यावरती एक ताट ठेवलेलं आहे, ताटामध्ये पाणी ठेवते गरम होण्यासाठी. आपल्याला गरम पाणीच टाकायचं आहे याच्यामध्ये. तर हे बघू शकताय आता गरम पाणी झालेलं आहे. मी त्यात आता चांगला आधी मिक्स करून घेतले. इथं भाजीसाठी मी सुकं खोबरं, तेजपत्ता, लसूण, थोडे धने घेतलेले आहेत, लवंग, मिरी असं घेतलेलं आहे. इकडे भाजीसाठी ठेचा वाटण्याचं चाललेलं आहे.
मस्त अशी ह्याची राजगिऱ्याची भाजी आणली होती, त्यासाठी मिरची वाटतात तिकडं. तरी तुम्ही भाजीसाठी कांदा कट करते. हे बघा, आता आपलं चिकन चांगलं शिजलेलं आहे. मी सूप पण काढलेलं आहे मुलींना आणि इथं भाजीसाठी चालली तयारी. गॅसवरती ते टोप ठेवून घेतलेलं आहे पातेलं मी. मसाला पण छान भाजून वाटून घेतलेला आहे. तर हे बघा, त्यात तेल टाकते. तेल तुम्हाला जेवढं हवे तेवढं तुम्ही टाकून घेऊ शकता ह्याच्यामध्ये. साधारण दोन ते तीन पळ्या तेल टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. हे बघा, आपलं तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तर हे बघू शकताय, तेल आपलं छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. त्यात आपण आता मसाला टाकून घेऊ. मी खडा मसाला त्यात टाकलेला आहे म्हणून मी तेलामध्ये काय मसाला वापरत नाही. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही मसाला टाकून घेऊ शकता तेलामध्ये. तेलामध्ये टाकल्यामुळं कसं दाताखाली मसाला ते आलं का लवंग मिरे, मग ते खाऊ वाटत नाही भाजीनंतर. म्हणजे काय ते आपण मसाला वाटताना टाकलं का ती भाजी पण चविष्ट होते आणि ते मसाला पण वाटला जातो बारीक. तर हे बघा, मी तेलामध्ये सगळा मसाला टाकून घेतलेला आहे. आता छान असं आपल्याला मिक्स करायचं आहे. हे बघा, चांगला आपलं एकजीव होऊस तर मसाला परतून घ्यायचा आहे. हे बघू शकताय.
आता माझी मामी इथे मिक्स करते. तुम्हाला कसं वाटतंय माझ्या मामीचा आवाज ते तुम्ही नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि माझी मामीने ह्याच्या अगोदर पण व्हॉइसओव्हर केलेलं आहे, पण असं माझ्यासमोर वगैरे असं पहिल्यांदाच केलं आहे मामीने व्हॉइसओव्हर, आणि ते पण असं रेसिपीचं. नाहीतर मामी असं व्लॉगचंच करते जास्त करून. तर आता मामी आता पुढचं दाखवेल तुम्हाला, ते तुम्ही.
तर हे बघू शकताय, मी तर मसाला डबा घेतलेला आहे. तर त्यात मी हळद वगैरे सगळं मसाला डब्यामध्ये जे साहित्य आहे ते घेतलेलं आहे मसाला डबा काढून. तर आमची भाची तुम्ही मामी वायजर करा, तुम्ही बोला म्हणून मागं लागल्या होत्या. तर चला म्हणले आपल्या भाचीच्या इच्छा खातर आपण बोलावं म्हणले. त्यांची लईच इच्छा होती तुम्ही बोला, तुम्ही सांगा रेसिपी तुम्ही काय काय केलं ते, म्हणून त्यांच्यासाठी बोलायला लागले मी आज. तर हे बघू शकताय, मसाला मी फिरवून घेत आहे. मी आता हळद टाकते त्याच्यामध्ये.
तर हे बघू शकताय. तर मी आता काळं तिखट टाकलेलं आहे मसाल्यातलं आणि आता कलरसाठी लाल मिरची पावडर टाकलेलं आहे. हे बघा,
बघू शकता तुम्ही माझी मामी व्हायझर करते इकडे. कसं वाटतंय तुम्हाला ना नक्कीच सांगा माझ्या मामीचा आवाज. मी असं ह्याच्या अगोदर पण बोलले पण आत्ता पण बोलते. सांगा माझ्या मामीचा आवाज कसा वाटतो. आणि माझ्या मामीला तेवढा कॉन्फिडन्स नाही आहे असं असं बोलायचं म्हणून, कारण आमचा पण एक यूट्यूब चॅनल आहे, माझा एक यूट्यूब चॅनल आहे Kavya at the rate Kavya Tanu आणि मी असा एक यूट्यूब चॅनल आहे आमचा. म्हणून मला असं कॉन्फिडन्स आहे कसं काय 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 करायचं. पण माझ्या मामीचा पण यूट्यूब चॅनल आहे, त्याच्यावरती माझ्या मामा ह्याचे स्वामींचं वगैरे टाकतात, व्लॉग रेसिपीज वगैरे असतात त्याच्यावरती. पण त्याच्यावरती मामा कधी कधी व्हायझर करतात, कधी मामी व्हायझर करते. पण मामी जास्त नाही व्हायझर करत, मामीला तेवढं काय हे नाही आहे, आयडिया नाही आहे. तर तुम्ही सांगा माझ्या मामीचा आवाज तुम्हाला कसा वाटला काय नाही. तर आता मामी व्हायझर करते, मामी तुम्ही जारी करा तुमचं व्हायझर, मी जाते.
चालतं. तर हे बघा, मी सगळा मसाला वगैरे टाकून घेतला, थोडं पाणी टाकलेलं आहे गरम त्याच्यामध्ये. तर त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे मसाला शिजण्यासाठी. आणि तर मी ते मक्याचं पीठ जे असतं ते टाकलेलं आहे. तर इथं कढई ठेवली आहे गॅसवरती गरम होण्यासाठी. तर मी त्यात तेल पाकीट फोडून टाकत आहे. हे बघा, तेल आपल्या छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. तेल आपलं जेवढं हवे तेवढंच टाकून घ्यायचं. इथे आपलं जेवढं चिकन तळून हे होईल. इकडं बघा, मसाला पण छान असा आपला शिजला गेला आहे. मसाला छान असा शिजवून घ्यायचा आपल्याला, म्हणजे आपली भाजी खाताना चविष्ट होते. नाहीतर मसाला कच्चा राहिला की भाजी चव पण लागत नाही, ते छान पण हे होत नाही मसाल्यामध्ये, म्हणजे कच्चा राहतं ते. तर गरमच पाणी वापरते मी, काही गरम पाणी घेतलेलं आहे ते टाकलेले. मसाला छान असं तेल बी सुटलेलं आहे. इथं बघा, तेल आपलं छान गरम झाले. त्यात मी कढीपत्त्याचे पान टाकलेले आहेत. कढीपत्त्याचा स्वाद छान येतो चिकनमध्ये खाताना, क्रिस्पी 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 छान लागतो कडक कढीपत्ता.
बोला बोला.
ते हे बघा, मी कढीपत्ता छान असा तळून घेतला आहे. कढीपत्ता आमच्या झाडाचाच कढीपत्ता आहे.
बागेत तुळशीच्या इकडे आमची कढीपत्त्याचं झाड आहे, त्याच्यामुळे आम्हाला बाहेर दुकानातून आणायची गरज नाही लागत. भाजी मंडीतून आमच्या घरचंच कढीपत्ता वगैरे आहे, कढीपत्ता वांग तर आम्ही घरचाच वापरतो. तर आता
तर हे बघा, आता कढीपत्ता तळून घेतलेला साईडला मी चिकन परत एकदा मिक्स करते. मिक्स केलेलं चिकन आता आपलं एक एक पीस तेलामध्ये सोडायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे चिकन आपलं छान जेवढं बसतं तेवढं सोडून घ्यायचं ह्याच्यामध्ये तेलामध्ये. चांगलं क्रिस्पी होऊस तर तळून घ्यायचं आपल्याला चिकन. लगेच घाई करायची नाही काढायची, लगेच चमचा पण त्याला नाही लावायचा. आता सगळं आपलं चमच्याला चिटकून जातं. हे बघा, छान असं एक एक पीस सोडून घ्यायचं आपल्याला.
आता इथे मामी तळतायत सिक्स्टी फाय. आता ह्याला असंच ठेवायचं थोडा वेळ.
हां, ह्याला असं ठेवून द्यायचं जरा वेळ.
आणि दुसरीकडे भाजी
इकडे बघा भाजीचं चाललंय. थोडा मसाला कच्चा वाटला म्हणून मी आणखीन मसाला शिजवते. हे बघा, छान असं तेल बी सुटलेलं आहे छान. इकडे पाणी गरम पण ठेवलं मधल्या गॅसवर मी भाजी टाकण्यासाठी. हे बघू शकताय, मी जे चिकन शिजवलेलं आपण साईडला काढतो त्याच्यात पीस टाकून मसाल्यामध्ये आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं त्याला. जे मसाला आपला ते चिकनमध्ये मुरला पाहिजे असं त्याला छान मिक्स करायचं आणि झाकण ठेवायचं त्याच्यावरती जरा. नंतरून आपण पाणी त्यात ॲड करणार आहोत. हे बघा, इकडे चिकन बी छान असं आपलं तळतंय.
सिक्स्टी फाय इथे मामी तळते आणि इथे मटन मसाला घरकुल मामी आता भाजी टाकते, बघू शकता तुम्ही,
हे बघा, घरकुलची मसाला हा पहिल्यापासून जुना हे मसाला आहे घरकुलचा. गावाकडे हेच वापरतात सगळेजण. हे बघा, आता चिकनला आपण मस्त असं मिक्स करून घेतो, ह्याला तळून घेता पलटी करून.
तळून घे. आणि माझ्या मामीला तेवढं हे नाही आहे, बोलायची सवय नाही, म्हणून माझ्या मामीचं तो मध्ये मध्ये अडकतंय, तर तुम्ही समजून घ्या.
तर हे बघू शकता, इकडे पण आपण चिकन मिक्स करून घेतलेलं आहे. आपण आता ह्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, ॲड केलेलं आहे.
तर मी गरम पाणी टाकलेलं आहे. हे बघा, आपल्याला जेवढे हवे तेवढे तर पाणी वाढवू शकता. तर हे बघू शकताय, मी जास्त पण नाही भाजी बनवली, साधारण चार ते पाच माणसाच्या अंदाजाने भाजी बनवली. मी घरकुलची मसाला टाकलेला आहे. इकडे आपलं चिकन तळून झालेलं आहे. हे बघू शकता, मी चिकन साईडला काढून घेते तळलेलं आणि तिकडे कॅबेज कापायचं काम चालू आहे. कॅबेज वगैरे असेल तर चिकन सिक्स्टी फाय खायला मजा भारी लागते. कांदा कॅबेज खूप छान लागतं त्याच्याबरोबर खाण्यासाठी. इकडं पातळ पातळ कॅबेज चिरणं चालू आहे. इकडे मी चिकन काढते. तर हे बघा,
एक बॅच झालेले आहे तळून,
आता एक काढून झालेलं आहे. आता आपण दुसऱ्या अशाच प्रकारे तळून घेणार आहोत. टाकणार आहे मी तेलामध्ये ते पीस. हे बघा, चांगलं प्रत्येक आपण पीस टाकण्यागणित आपला हात मस्त असं मिक्स करून टाकायचं आहे, म्हणजे जे मसाला बी खाली चिटकला असेल ती आपल्या चिकनला लागला पाहिजे. तर हे बघा, मस्त असं चिकन सिक्स्टी फाय मस्त चिकनचं बनवणं आहे. आता जे तयारी चालू आहे. तर हे बघू शकताय, इथं आई सगळ्यांना जेवायला वाढतात. तर हे बघू शकता, ताट वाढणं काम चालू आहे आईचं.
बघू शकता तुम्ही.
तर हे बघा, चिकनची भाजी कशी खूप छान दिसते खाण्यासाठी, किती मस्त झालेली आहे, तरी किती छान आलेलं आहे.
आणि आता
तर हे बघा, कॅबेज घेतलेला आहे, भाकरी सोबत कांदा.
आणि सिक्स्टी फाय.
तर हे बघा, भाजी कशी दिसते, झणझणीत एकदम गावरान पद्धतीची भाजी झालेली आहे. चिकन सिक्स्टी फाय पण घेतलेला आहे खाण्यासाठी, पुदिना पण आहे सोबत खाण्यासाठी, ज्यांची जसे आवड आहे तसं ते खातात. तर हे बघा, या सर्वजण जेवायला.
या जेवायला, या सर्वांनी जेवायला. आता मी तुम्हाला भाजी भाकरी खायला घालते. कसं वाटलं ते सांगा. मस्त ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आजचा, कसा म्हणजे रेसिपी तुम्हाला आवडली का नाही ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना Shri Swami Samarth. Tata, bye bye, see you.